खेळतीये. अरबाज भडकला, अरबाज भडकला की वैभव पण भडकला. काय गरज आहे की किती फालतूपणा चालू आहे स्ट्रॅटर्जी. त्याच्यानंतर जेव्हा संग्राम चौगुले यांनी टीम बी कडनं की खूप चांगलं प्लॅनिंग करण्याचा प्रयत्न केला, पण प्लॅनिंग इथे पण फसलं. कारण अं, जेव्हा जेव्हा तो टास्क पिशव्या लटकवल्यानंतर त्यांना पळत जायचं होतं आणि त्या सशाचं ते क्राऊन वगैरे घालून त्याच्यानंतर त्या गोल राऊंड वरती थांबायचं होतं आणि तो बजर वगैरे दाबून, पण या सगळ्यांमध्ये अरबाज सेंटरला जायचा आणि सगळ्यांना अडून वगैरे पळत जायचं वगैरे, ही कितपत योग्य आहे? म्हणजे सगळ्यांना तर माहिती आहे तोच हे करतो. आणि त्याच्यानंतर त्याचे नखरे चालू झाले की तो बसून वगैरे नमस्कार करतोय वगैरे, का का तर तो जिंकला. पण जिंकणं याला म्हणत नाहीत, गेम याला म्हणत नाहीत भावा. कारण अं, तसा तर प्रेक्षकांच्या दृष्टीने सूरज चव्हाणच जिंकलेला आहे, पण ठीक आहे, त्याच्या पण काही चुका होतात. आणि निक्की आणि अरबाज भयंकर लेवलचं काहीतरी वेगळंच करतायत की अं, त्यांची काहीतरी अं, म, एक वेगळी पॉवर दाखवण्याचा प्रयत्न करतायत की हा फर्स्ट डे पासून आल्यानंतर असं केलं तसं केलं यांनी आपल्या संग्राम चौगुलेने. अरे संग्राम चौगुलेंचा गेम कळला.